तर गाईज, मी फर्स्ट टाइम फ्लाईटने गोव्याला चाललोय आणि माझ्या घरी पण सांगितलं नाही की मी गोव्याला चाललोय. तर बघा, आपली फ्लाईट आहे, तर चला पटापट जाऊया.
Excuse me, sir. Please do not.
so So guys, आता आम्हाला नाश्त्याला काय आले बघा नाश्त्याला, हे बघा. आणि मला आता विंडो सीट भेटले, हे बघा. डायरेक्ट खाली बघा, नुसता धोका धोका शूट होता ना. या काय रे, या काय घेतो का आकाश तुला?
एक रुपया नहीं देगा तेरे को, क्या करने का वो कर, कुछ भी कर.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आता आम्ही चाललो आहे गोव्याला ना. तुम्ही बघू शकता आमची बॅग पॅक आहे. <laughs> जर goa कॅन्सल झाला तर याला मी डायरेक्ट कायमचा ब्लॉग करणार आहे. तर मी आणि माझ्यासोबत आहे आमचा आकाश. आता हे मला दोस्त सोडत आला ते, आता बघू. आता आमचा आमची ओला तर आले इकडं. तर आता बघू, अं, वाजला ते साडेबारा एक वाजला ते. हे बघा, आपली गाडी आली इकडं ओला. तर बघू आता फ्लाईट भेटते का नाही. जर कॅन्सल झाली तर भाई याचा मर्डर आहे का मर्डर, याचा डायरेक्ट मर्डर आहे. तर चला काही पटापट जाऊ आता. आपली बॅग पण इकडं. ये तुम्ही या गाडीनी. चलो गाईज. तर गाईज, आता आम्ही बसलोय ओलामध्ये ना. आमचा अंकल बी आले. अंकल इथं कुछ तर बोलो ना. अंकलची वाढली ढेरी. अंकल तर कमी खात जा ना, काला चमकवतो एवढा तू. तर आकाश, काय बोलायचं तुला?
काय बोलणार,
दोघंच चाललो गोव्याला, काय विषय?
विषय काय नाही, बर्थडे.
बड्डे. तर काही आकाशचा बड्डे, मग त्यांनी मला अर्जंट फोन करत होता आपल्या गोव्याला जायचे. तर अजून आमचा म्हणजे झालंय, सगळा झालंय, तिकीट बुक आहे, सगळं आहे. तर आता बघू, आता आम्ही जाऊ धाब्यावरती काहीतरी खाऊ. आणि आमची चारची का पाचची काहीतरी फ्लाईट आहे आणि ती नाही, पाचची आहे ना. जर ती नाही भेटली ना मुकाच घरी यायचा, आणि जर भेटली मग goa दोन दिवस फुल मचवाचा. अंकल, तुम आ रहे goa हम लोग के साथ?
हाँ, आ रहा हूँ, आ रहा हूँ.
हाँ? फिर तुमको पेट कम करना पड़ेगा <laughs> क्योंकि वो प्लेट में अपना जो फ्लाइट है ना, जिसका बड़ा पेट उसको लेते नहीं क्या?
Okay okay.
वो कम करो जरा. फिर मग लगीन झालं त्रास येतो. <laughs> तर चला गाईज, आता आम्ही जाऊ मस्त, काहीतरी जेवण वगैरे करू, मग डायरेक्ट एअरपोर्टला भेटतो तुम्हाला. तर चला गाईज, निघतो आता. चला गाईज, आता आमचा अरे पडलो असतो, जेवण वगैरे झालंय ना. आता आम्ही परत दुसरी ओला बुक केले ना. आता हे दोघं चालले, बाय बाय. आता उद्या भेटू, उद्या बघू फ्लाईट भेटते का नाही. तर चला गाईज, आता आमची दुसरी ओला आले ना. आता आम्ही चालू दुसऱ्या ओलामध्ये. एक खड्डा आहे. चला गाईज, थांबा, तुम्हाला गाडीमध्ये भेटतो डायरेक्ट मी. गाईज, तर अजून एक आमची ओला कॅन्सल झाले. त्या आईला पंधरा बोलतो पंधराशे रुपये घेतो बोलतो. हा नऊशे रुपयामध्ये आम्हाला एअरपोर्टला सोडणार आहे. नाही हो भाऊ बोलतो पंधराशे रुपये घेईल. तर आता आम्हाला एक गाडी येते, ती आम्हाला आठशे रुपये सोडते. मग पैसे वाचवायला लागतात ना. बोलतो मी पन आल्या आल्या काय आला? हा?
विषय काय माहिती का?
हा.
पैशांचा काही विषय नाही.
बरोबर.
पण जर असं बाहेरच येऊन आपल्याशी असं भाषा करतील मग फायदा नाही.
बरोबर आहे.
आणि आता बुक केली, मराठी माणूस आहे. घे हे घे, तू घे.
चांगली गोष्ट आहे ना. तर गाईस, तो आम्हाला बोलतोय की पंधराशे रुपये. तर आम्ही बोललो, कुठला आहे तू? बोलतो भिवंडीचा गाववाला आहे. तुझे यायला तू आहे भैया ना. तो बोलतो भिवंडीचा गाववाला आहे बोलतो. तर आता आपला मराठी माणूस येतोय, तो आमच्याकडून नऊशे रुपये घेतोय नाही ह्यो पंधराशे रुपये घेतोय. तर आम्ही याला बोललो, बाबा तू जा इकडच्या. तर आता आपली अजून एक गाडी येते, तिच्या मस्त नऊशे रुपयांनी जाऊ एअरपोर्टला पण. तर चला, त्याची वाट बघू आता.
गाड़ी है मेरे पास.
तुम्हारे पास पचास गाड़ी क्यों ना हो,
सांग रे याला.
झाले भांडण झाले.
पचास गाड़ी तुम्हारे पास क्यों ना दादा, मगर गाड़ी का ड्राइवर का
एक रुपया नहीं देगा तेरे को, क्या करने का वो कर.
मैं क्या करेगा? कोई बात नहीं, तुम्हारा बताओ ना गाड़ी.
कुछ भी कर. हिल पे था, हिल हिल पिएगा.
खाना खाने का तो बोल, पैसा नहीं देगा क्या?
हा,
क्या यार, छोड़ देता पंद्रह
गाईज बघा, ह्यो जास्त पैसे मागतो आमच्या जवळच्या.
ऐक ना, तुला सिस्टीम पंधराशे देत होतो, तो नऊशे रुपये नाही मला.
हा चल ठीक आहे, बस सोडतो ना मी दादा, बस काय सोड ना.
नाही नाही, आता नाही मला तुझ्या बसायचा.
ना आता आमची इच्छाच नाही गाई.
जाऊ दे, बस ना.
त्याला आम्ही मगाशी, नाही नाही, आता नको आता ते- तुला मगाशी बोललो का नाही मी?
ए मित्रा, ए त्याला कोण सांग ना दादा. मारो मारो मारो.
प- तुला मगाशी बोललो पंधराशे रुपये देतो.
ए मला हा बोललो, तू बोललो मी.
मग आता फायदा नाही.
ए ए मित्रा,
गाईस, त्याला मगाशी आम्ही बोललो पण तुला पंधराशे रुपये देतो. तो आम्हाला बोलतो की नाही, दोन हजारच दे. बोललो मरू दे बोललो. मग आता आपला ड्रायव्हर येतो, बघू आता. आकाश, आकाश काय बोलतो? मराठी माणसाचं काय बोल तू?
तू मुस्लिम, मी तू मराठी, मी मुस्लिम, दोनों भाई भाई ना.
नाही, ऐक ना, जाती भीतीचा काही विषय नाही.
बस का दादा,
जाती भीतीचा काय, ऐक ना, ऑनलाईन सतराशे दाखवत होतं, ऑनलाईन सतराशे दाखवत होतं, तो सांगतो कॅन्सल कर.
दोन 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 भाई भाई ना दादा, दोन दोन भाई भाई ना, बस ना दादा. हो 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 हा तर बस ना, छोड ना दादा, सोड ना, बस ना दादा, बस ना, सॉरी ना,
मी सांगितलं पंधराशे त्यांनी कॅन्सल करू. हा, बरोबर आहे. अरे मला नऊशे रुपये भेटते तरी तू अशी भाषा आहे, जमणार नाही बस. नाही नाही नाही.
आकाश काय मराठी माणसं बोलतो काहीतरी.
बस ना, बस ना दादा, बस.
अरे बसून काय करायचं आहे?
सोडणार ना मी तुला पण, बस ना,
ना बसला नाही आम्हाला.
एसीचा बिल तुझा जास्त येईल.
तो तोंड लपवतो बघ.
सोड ना. ए बस ना रे भाऊ, बस का रे माझ्या माझ्या भाव,
अरे तोरशी हात थांब.
नाही जा, हे प्रेम झाले जा तुला, जा तुला प्रेम झाले त्याच्याशी.
ए माझ्या भाव, ए भाऊ भाऊ, बस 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 ना, बस ना, बस ना, बस ना.
नाही रे, नाही नाही, आता नाही बस.
अरे तोंड करा लपवत
ए ए बस ना मोर,
ऐक ना, आता तुम्ही फुकाट नेला तरी नाही बसणार तुझ्या गाडी.
बघ.
बस काय दादा, असा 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 करणार काय गरीब माणूस मध्ये काय?
म्हणजे तेव्हा इज्जतचा सवाल आहे मराठी माणसाचा. गरीब माणूस नाही, आता इज्जतचा सवाल आहे.
ते मी का मी पण गरीब, मी पण गरीब नाही काय दादा?
तुला तुला मगाशी आम्ही बोललो पंधराशे रुपये देतो.
बस काय असं मी अमीर कप कसला पण आहे भाऊ, बस काय.
नाही पक्का आमिर आहे तू. पण तुला मगाशी बोललो पंधराशे रुपये देतो, तो तर नाही घेणार बोलतो. मग दे आता.
ए बस ना, ते छोडतो ना. ए
ए छोडतो जा ना तुला, हे जा ना,
ए ये ना रे, काय बस काय रे.
हे हे जाणार रे, छोडतो ना तुला.
अभी ये देख आ गया.
अरे छोड ना त्याला पण यार.
नहीं, अभी उसको कैसे छोड़ेगा? वो मराठी माणूस है.
की
ए
अभी क्या बोलेगा तू? ऐसा करेगा तो
अब मी बोलतो ना, बस भाऊ, बस काय.
नाही, आणि आता नाही बसायचा जा आता. रा- आता मराठी माणसाला राग आली आता. तो तो तोंड लपवतो आता दिसावणे म्हणून.
ये चलते का बाबा जी?
तर गाई, आता आमची दुसरी गाडी आलेली आहे. चाचा आलेला आहे. आयला चाचा, ए चाचा, चला ठीक ना? एकदम बढ़िया ना?
अरे भाई, मैं इधर से जाके वापिस आ रहा हूँ.
अरे तुम किधर गए आता? हम तुमको ढूंढ रहा है इधर से.
क्या खोलते चाचा? ये खोलो.
चाचा खोलो. तर चला गाई, आता ही तिसरी ओला आहे आमची, तिसरी ओला.
खोलो खोलो खोलो, तेज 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 मारो.
अरे चाचा नाही खोल रहा.
चाचा, अरे खुलतं का नाही?
नाही ना.
अरे काय भंगार ओला घेतले रे.
आई शपथ नाही चाचा, हे खोलो ना.
चाचा खोलणार राखोस. आकाश चायला शिंचान चाचा बाकी कोड घातलं ते. चाचा बस बस ए, आकाश बस, लय टाइम होईल. तर गाईज आमची चार पाचची फ्लाईट आहे ना, वाजलात आम्हाला इथं तीन वाजला ते वाटते.
अभी
चाचा खाना बिना खाया?
हाँ भाई, अभी बताओ कितना बता रहा है तुम्हारे में फिर?
अभी ये वो चेक करना पड़ेगा पीछे कितना बता रहा है.
चलो चलो बताते हैं, चलो.
तुम अभी डायरेक्ट एयरपोर्ट पे लो.
चलो ठीक है, पिन डाल दे.
हाँ पिन डाल दो और सुई भी डाल दो.
वो बताते हैं, चलो ना चाचा.
तर चला गाईज आता डायरेक्ट एअरपोर्टला तुम्हाला भेटतो. सो गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे एअरपोर्टला आणि तुम्ही बघू शकतात आता एअरपोर्टला आलेलो आहे. आकाश कधी फ्लाईट आहे आपली?
हम्म लागेल ना आता बोर्डिंग.
तर गाईज चला आता फ्लाईट का बघू आमची. तर पहिले आतमध्ये जाऊ, व्हिजिट करू आपण ना, बघू मग. एअरपोर्ट एक नंबर आहे, मग काही पण बोला काहीच. सेलिब्रिटी कोण दिसत नाही इथं, मी सेलिब्रिटी आवडतं. गाईज आता आम्ही आमचा बोर्डिंग पास काढायला घेतलाय. हे बघा आता आमच्या दोघांचा झालेला आहे इकडून. आता आमची फ्लाईट आहे अं, चार दहाची. आता काय दहा दिवस काय यायचो नाही मी, तर कोणी आठवण बिठवण काढू नका माझी. बघू आता काही कसा विषय आता इकडं. सो गाईज आता मी आलतो एअरपोर्टला आणि आता एअरपोर्टवरून बिसलरी घेतले. हे बघा दहा रुपयाची बिसलरी सत्तर रुपयाला. ज्या आईला तीन चार बॉटले येतील मला उलट असं वाटतंय. तर चला काही आता बिसलरी घेतो एक आणि मग बघू आपला काय विषय. फ्लाईटचा अजून काय आले का नाही. गाईज आपल्या तर दहा रुपयाला बिसलरी भेटते, ती एअरपोर्टला सत्तर रुपयाला बिसलरी आहे. तिच्या आईला तर लुटाचे धंदेच पूर्ण. तर चला गाईज बघू आता आपली फ्लाईटचा काय विषय. सो गाईज आम्हाला झाले लेट फ्लाईटला आणि वाटतं कॅन्सल होणार वाटतंय.
ती पण कॅन्सल होणार आहे.
पळ ना सिंचन पटकन. तर चला गाईज पटापट जाऊन नाही तर फ्लाईट गेले वांदे होती. तर चला गाईज आता आम्हाला आले बस घ्यायला, तसं कामावर चालले मी असं वाटतं म्हणा. तर चला काही बसमध्ये बसू पहिले आपल्या.
अक्षय वरती चल.
चल चल. तर गाईज चला आता बसमध्ये बसलोय आम्ही. कुठं चालले कामाला चालले का कुठं रे?
हम्म आता चाललोय कामाला.
<laughs> गाईज हे हे सगळे कामाला चाललात.
वाशेरा बॉम्ब आहे.
हम्म सहाशे रुपये हजेरी रोजची. तसला काय आता आमची डायरेक्ट फ्लाईटमध्ये भेटू. आणि माझ्या मोबाईलला पासष्ट टक्के चार्जिंग आहे. बघू आता चार्जिंग टिकते का नाही. तर गाईज मी फर्स्ट टाइम फ्लाईटने goa ला चाललोय आणि माझ्या घरी पण सांगितलं नाही की मी goa ला चाललोय. तर बघा आपली फ्लाईट आहे, तर चला पटापट जाऊया. तबक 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 तबक. Thank you. तर चला गाईज आता वरती जाऊया. जाम आवाज येतो इथं. आकाश कुठं राहिला काय माहीत. तर मी घरी पण सांगितलं नाही की goa ला चाललोय. डायरेक्ट ऑन the spot रात्री प्लॅन झाला, गटारी केली ना, डायरेक्ट फ्लाईटने goa ला चाललो. हे बघा फर्स्ट टाइम चाललोय. हे शिंचन. <laughs> तर चला गाईज आता फटाफट फ्लाईटच्या आतमध्ये घुसू पहिले आपण.
सो गाईज, आता आम्ही आलोय फ्लाईटच्या आतमध्ये. हॅलो सर, बघा फ्लाईट बघू शकता तुम्ही. अरे चला, काय टाइमपास करतात, लय टाइमपास करता नाही. सो गाईज, चला आता आम्ही आमच्या सीटवरती बसतो ना. सग सगळ्या लास्ट आम्हाला सगळं लास्ट आम्हाला दिले.
आप इधर आ सकते हो, हम दोनों एक साथ अंदर वो को जानते नहीं सर.
ए भाई उठ ना. सो गाईज चला.
ये वो को जानते
हॅलो, भाऊ पण देत नाही. हॅलो मॅम, पिसरली ती माझ्या.
अच्छा.
सो गाईज चला आता फ्लाईटमध्ये बसलोय ना. फर्स्ट टाइम मी फ्लाईटमध्ये बसलोय ना. आता आम्हाला वाटतं आई पिसलेलं आमच्यावर, कारण मी आईला सांगलं बी नाही गोव्याला चाललोय, डायरेक्ट निघले. सो गाईज चला, सगळ्या लास्ट सीट मला दिले. त्या आईला ते त्यापेक्षा ट्रेननी गेलो असतो ना.
आम्हाला
तसं काही बघू आता फ्लाईट चालू होते, मग बघत राहा पुन्हा ब्लॉग. लोक माझ्याकडे बघतात सगळी, करते तरी करते काय हो.
मोबाईल अच्छा या
Doors to arm
Excuse me, sir. Please do not.
So
से निवेदन करेंगे, साथ लाए छोटे सामान जैसे कि आपके mobile phone, purse, jacket इत्यादि को सामने वाली कुर्सी के नीचे रखें, जिससे कि बड़े सामान के लिए सामान कक्ष में जगह बनी रहेगी।
okay okay
किसी प्रकार की सहायता के लिए हमारी क्रू से संपर्क करें।
okay, समजलं का?
धन्यवाद। Ladies and gentlemen, may we have your attention as we are expecting a full
Thank you so much. छप. So guys चला आता फ्लाईट आमची उडाली. आकाश पाळणा बसलं का? आता डायरेक्ट goa, डायरेक्ट goa. आता तुम्हाला डायरेक्ट गोव्यामध्ये भेटतो मी. शूटिंग अलाउड नाही आहे तरी करतोय मी. उठ आईला, उठ उठ उठ, मा बायलीचा उठ. उठला का? ओ बाबा, पोटा गोला, पोटात गोला आला. उठली फ्लाईट. सो काही आता आम्हाला नाश्त्याला काय आले बघा नाश्त्याला, हे बघा. आणि मला आता विंडो सीट भेटले, हे बघा. डायरेक्ट खाली बघा, नुसता धोका धोका. आपल्या भावाने जोड घेतली नुसती. खोलून काय बघू नाहीच, थांबा थांबा, खोलून बघू काय काय.
काही खाल्लं नाही.
मेंदूवडा, मेंदूवडा इडली आणि उद्या काय.
मेंदू वडा, इडली पण आहे, इडली पण आहे. या आपला या चमचा.
तर काही नाश्त्याला नाश्त्याला भेटले मेंदू मेंदू वडा, नाश्त्याला भेटले मेंदू वडा. तर चला खाऊन घेतो पटापट, नंतर भेटतो तुम्हाला. तो गाईज फायनली आम्ही पोहोचलो आहे गोव्याला आणि आमचे फोनच बंद झाले ते.
हा
आणि आता इथं चार्जिंगला लावले तेव्हा ओपन झाला ते. तर आता एवढा भारी शूट होता ना. या काय रे, या काय घेतो का आकाश तुला?
जेवण
तर चला गाईज, आता आम्हाला रूम पण बुक करायचे आणि आम्ही ना डायरेक्ट निघलोय. म्हणजे विचार करा, मी नशीब दोन नवीन टी शर्ट घेतलेले, नाही तर माझ्याकडे काहीच नव्हतं. आता तिथं शॉर्ट्स घ्यायला लागतील नवीन. बाय काहीच अचानक निघलोय, गटारी जोरात झाली नाही निघलो आम्ही.
अचानक अचानक सगळं.
तर आता बघू रूम पण बुक करायचे, किती दिवस राहायचे असावी. तर चला गाईज, पटापट जाऊ आता इकडून ना. पहिले ओला बुक करू आपण, मग ओला बुक झाल्यावर डायरेक्ट रूम जाणार. आपले दोन तीन दिवस लगातार ब्लॉग येणार आहेत. तर आता बघू कसं काय, तुम्ही बघत राहा पूर्ण कंटिन्यू, जा मजा येणार तुम्हाला. चलो गाईज, गाईज तुम्हाला मी एअरपोर्टचं लोकेशन दाखवतो. एवढा पॉवर लोकेशन आहे बघा, आईच्या गावात एक नंबर. इथं फोटोशूटला यायला पाहिजे बघा. पण जायला आम्हाला जायचे तिकडं, तिथं जाम भारी होता फोटोशूटचा. सीट या, जाऊ दे, चला जाऊ बाहेर आता. तो गाईज चला, आता आमची गाडी आलेली आहे. तर चला आता पटापट गाडीमध्ये बॅग टाकून घेऊ, मग डायरेक्ट मग आपल्या लोकेशनवरती आपण भेटूया. तर चलो निकलते अभी. चला बाबा, लय ऊन आहे, जाऊन तिथे आराम करायला लागेल. तर चला गाईज निघू पटापट आता. तो गाईज आता आम्ही आलो आहे आणि आमचा जो रूम पण बुकिंग नाही आहे, तर डायरेक्ट आलो. आमचा काही प्लॅनिंग तर नव्हती. तर आता आकाश रूम विचारतोय ना, तर आता बघू रूम शोधू आम्ही कुठेतरी आणि मग बघू कुठे रूम भेटतोय का. तर चला आता पहिले रूम शोधू ना, मग तुम्हाला दाखवतो रूम. तर गाईज आम्हाला रूम काय भेटले नाही, तर आता आम्ही बसची वाट बघतो इथं. आता बस येईल, कारण ओला बिला तर काही येतच नाहीये, त्यापेक्षा मग बसच करू इथून. ओला ॲप चालत नाही इकडे, यांचा कुठला goa मीन्स असा ॲप आहे. तर आता बस येईल आणि मग बसमध्ये बसून जाऊ मग कलंगूट बीचला, मग तिकडे रूम आहे का बघू आपण. गाईज आमची बस आलेली आहे, चला. तर चला आता आम्ही बसमध्ये बसून येतो. जाम वाट बघली बसची पंधरा वीस मिनिटं. तर गाईज चला आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या रूममध्ये. तुम्हाला आमचा रूम दाखवतो. इथं पसार आहे आमचा पूर्ण, कारण आम्ही आताच आलोय. तर गाईज हे बघा, हा इथं बाल्कनी पण आहे आणि बाजूला स्विमिंग पूल आहे. तर गाईज आपले तीन दिवस लगातार तीन ब्लॉग येणार आहेत. तर हा ब्लॉग इथे इन करणार आहे मी. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला स्विमिंग पूल आणि सर्व दाखवणार आहे, सगळीकडे फिरणार आहे. आज आम्ही आराम करणार आहे कारण खूप थकलोय, कारण रात्री निघलो होतो दहा अकरा वाजता. तर आज कसा ट्रॅव्हल्स दाखवला, फ्लाईटचा दाखवला आणि रूम बिम दाखवला. आणि आपला उद्याचा ब्लॉग तो आज पूर्ण कसा आराम करणार आहे आम्ही, आणि उद्याचा ब्लॉग मग फिरायचा, मग दोन दिवस फुल फिरायचे आपल्याला. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि दोन पार्ट तीन पार्ट येतील आपले. तर गाईज जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कोणी विसरू नका. Bye bye guys.